काय चाललंय? आता कसं कसं घेतलं नियोजन?
पंचायत समितीला महेश देशमुख.
वडापुरी माळवाडी जिल्हा परिषद गटातून आपल्या जिल्ह्याचे युवक जिल्ह्याचे नेते श्री प्रदीपदादा गारटकर, तालुक्याचे युवक नेते प्रवीण भैया माने यांच्या मार्गदर्शनाखाली मी स्वतः भारतीय जनता पार्टीतून सतीश भीमराव पांढरे मी अर्ज भरलेला आहे. वडापुरी पंचायत समिती गणातून आमचे सहकारी मित्र महेश शेठ देशमुख यांच्या मातोश्री श्रीमती शारदाताई मारुतराव देशमुख यांनी या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. आणि आमचा गेल्या एक 5-6 दिवसापासून 21 तारखेनंतर आम्ही होम टू होम, घर टू घर प्रचार या ठिकाणी केलेला आहे. आणि लोकांच्या भावना, लोकांची तळमळ, लोकांच्या अडचणी जर आपण पाहिल्या तर नक्कीच आमच्यासारख्याला चांगला प्रतिसाद या ठिकाणी दोघांना भेटत आहे. भारतीय जनता पार्टीवर असणारा लोकांचा विश्वास, भारतीय जनता पार्टीचं देशातील, राज्यातील, जिल्ह्यातील, तालुक्यातील आणि तळागाळापर्यंत गावातील हे असलेल्या लोकांसाठी काम आणि भारतीय जनता पार्टी ही केडर पक्ष आहे की जे सर्व समाजाला घेऊन बरोबर जाणारा पक्ष आहे. असं असल्यामुळे आणि नवीन नवीन योजना, ह्या योजनेमुळे भारतीय जनता पार्टी ही लोकांच्या मनामनामध्ये, घराघरामध्ये पोचलेला हा पक्ष आहे. म्हणून आम्ही दोघांनी भारतीय जनता पार्टीमध्ये फॉर्म भरून या ठिकाणी आम्ही घर टू घर प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
तुमचं आता विजन काय आहे निवडून आल्यानंतर?
विजन, आम्ही नेहमीच पहिल्यापासूनच लोकात असतो, समाजाची सेवा करतो, लोकांच्या अडचणी असतात आम्ही धावून जातो. मग ते तुमचा शेतीचा विषय असून द्या, MSCBचा विषय असून द्या, तहसीलचा विषय असून द्या, त्याच्यानंतर तुम्हाला मोठ्या मोठ्या योजना असून द्या, लोकांसाठी रक्तदान शिबिर असून द्या, मी आम्हाला पहिल्यापासूनच लोकांमध्ये राहण्याचा आणि त्यांचं काम करण्याचा पहिल्यापासून त्याला आनंदच आहे. आणि आम्हाला खात्री आहे की उद्या जर जिल्हा परिषद पंचायत समितीला लोकांनी जर आम्हाला चांगल्या पद्धतीचा विश्वास ठेवून जर निवडून दिल्यानंतर आम्ही जी लोकांची जी काही मूलभूत गरजा आहेत की लोकांना वेळेवर लाईट भेटणे, लोकांना वेळेवर काही गोष्टी महसूलच्या असलेल्या, काही गोष्टी पंचायत समितीमधल्या असू द्या, काही योजना जिल्हा परिषदच्या असू द्या, ह्या सगळ्या योजना आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिकपणे आम्ही दोघंजण प्रयत्न करू.
आता तुमच्या गटामध्ये आयात उमेदवार दिलेला आहे. आयात जो उमेदवार दिलेला आहे त्या उमेदवाराची बी चर्चा चाललेली आहे, त्यांचा बी त्यांच्या पद्धतीने प्रचार चालू आहे. तर ह्याच्यावर तुम्हाला काय सांगायचं आहे? कारण तुम्ही काय एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून तुम्ही ह्या अगोदर भरणे मामांचा राहिलेला आहे, तुमच्या गटामध्ये नाव आहे तसं.
आता एकनिष्ठ तर होतोच, एकनिष्ठ कार्यकर्ता असतोच. पक्ष सोडण्यापाठीमागं बी काहीतरी कारण असते. आता ती गोष्ट काय तुमच्यासमोर सांगायजोगी विषय नाही, पण कोणी जरी असलं तर शेवटी उभा राहिल्यानंतर आम्ही कुणाला फुलल्या कुठल्याही माणूस असला तर कोणी कुणाला कमी समजायचं कधीच कारण नसतं. शेवटी जनता जनार्दन असतो. जनतेला आता सगळं माहिती आहे की तालुक्यात चाललंय काय, काय काय घडलं ह्याच्या पाठीमागं. त्याच्यामुळे जनतेने जरी बोलत नसतील तर जनता मग आत्म हृदयात त्यांनी ठरवलेलं आहे की मतदान कुणाला द्यायचं आणि कुणाला नाही.
तुमच्या ह्या गटामध्ये घरकुल असेल किंवा अंडरग्राऊंड गटर लाईन असतील, ह्या जे काही सामाजिक जे काही समस्या असतात जनतेच्या, त्या संदर्भात तुम्ही पुढे काय करणार म्हणजे निवडून आल्यानंतर पंचायत समितीमध्ये?
गेल्या 2017 पासून 2024 पर्यंत आपण रोज पंचायत समितीमध्ये सकाळी 10 ते 6 वाजेपर्यंत काम केलेलं आहे. तालुक्यातील बऱ्याच लोकांना माहिती आहे माझ्या कामाची पद्धत. आणि ह्याच्यानंतर बी थोडं काय 10ची 10 कामं होत नसतात, काय त्यातनं जरी 5-6 कामे झाली असतील, 2-4 जरी आले असेल तर ते मग तुमचं ग्रामीण भागात झालं तर लोकांच्या काय अडचणी असतात, ड्रेनेज बंदिस्त गटार करणे, चांगला सुलभ घरापर्यंत रस्ता करणे, मग तो कॉन्क्रिटीकरण असू द्या, डांबरीकरण असू द्या किंवा मुरमीकरण असू द्या. आणि त्याच्यानंतर शेतीविषयक तुम्हाला विविध योजना असू द्या, मग ती सौर प्लांट असू द्या, पाईपलाईन असू द्या, त्यानंतर पीठगिरणी असू द्या, चापकटर असू द्या, ताडपत्री असू द्या किंवा शेतीला मारण्यासाठी औषध मारण्यासाठी पंप असू द्या आणि गायगोटीची प्रकरण असू द्या, काय विहिरींची प्रकरणं आता चालू आहेत. ही छोट्या मोठ्या योजना आपण जिल्हा परिषदमधून आपण देतच असतो. आणि सगळ्यात योजना चांगल्या असेल तर घरकुल योजना, जे घरकुल योजना आता सध्या रमाई चालू आहे, आता सध्या धनगर आवास चालू आहे, आता सध्या यशवंत घरकुल चालू आहे, मोदी आवास चालू आहे, पंतप्रधान आवास चालू आहे. ही बऱ्याच जी योजना आहेत पंचायत समितीतल्या त्या परपर्यंत लोकांपर्यंत नेऊन जाण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.
आता तो ह्या गटामध्ये तुम्ही सगळीकडे फिरताय तर कसा प्रतिसाद आहे तुम्हाला जनतेचा?
अतिशय चांगला प्रतिसाद आहे लोकांचा. काही लोक फक्त बोलून जरी दाखवत नसतील तर आत गेल्यानंतर काय करायचं ते करणारच आहेत. त्याच्यामुळं आम्हाला नितांत लोकांच्याबद्दल खरंच प्रेम आहे, आदर आहे. आणि लोकांनाही माहीत आहे की आम्ही लोकांची खरंच कामं करू शकतो, त्यांच्या हाकेला धावून जाऊ शकतो. काळ्या रात्री जरी आम्हाला फोन केला तर आम्ही उचलू शकतो. ही लोकांना पहिल्यापासून खात्री असल्यामुळे लोक आमच्या पाठीमागं 100% मतदान करतील.
तुम्हाला ठाम विश्वास वाटतोय का माळवाडी वडापुरी गटामध्ये कमळ फुलणार?
100% आम्हाला ठाम विश्वास आहे. त्याचं कारण एक आहे की आम्ही पहिल्यापासून लोकातच आहे हो, लोकांमध्येच आम्ही बसतो. आम्ही कुठे बी पंचायत समितीत भेटतो, बाबा चौकात भेटतो, हॉटेलमध्ये भेटतो, कोण आजारी असलं हॉस्पिटलमध्ये गाडीवरून खरडून गाडीवरून पडला तरी आम्ही त्याला घरी भेटायला जातो पहिल्यापासून. त्यामुळं आमची ही पहिल्यापासून सगळं कार्यकर्त्याची खासियत आहे. आणि आम्ही बी काय लय मोठ्या कुटुंबात नाही, आम्ही बी सर्वसाधारण शेतकरी कुटुंबातून या ठिकाणी वर आलेलो आहे. त्यामुळे प्रत्येक गोरगरिबांच्या भावना आम्हाला नेहमी कळत असतात. त्याच्यामुळे आम्हाला ठाम विश्वास आहे की 100% आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती तिन्ही जागा आम्ही 100% जिंकणार.
ओके.